हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज छानपैकी अशी भरली वांगी कशी करायची याची रेसिपी बघणार आहोत आणि एकदम साधी सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. तर जेणेकरून हे आपल्याला कुठंतरी प्रवासामध्ये वगैरे चाललं असेल ना तर त्यावेळीसुद्धा आपण अशी भरलेली वांगी घेऊन जाऊ शकतो किंवा डब्याला टिफिनला वगैरे पण आपण ही वांगी देऊ शकतो. तर सर्व वांगी मी जवळजवळ एक किलो वांगी असतील तर ती सगळी वांगी घेतलेली आहे, धुवून वगैरे चिरून ठेवलेली आहेत. तर मसाला करून घेऊया आपण. आणि खोबरं इथं मी बारीक करून घेतलं अगोदर. खोबऱ्यामध्ये जर का स्टार्टिंगला सगळे मसाले घातले तर लवकर पटकन बारीक होत नाही, त्याच्यामुळे मी खोबरं अगोदर बारीक करून घेतले. त्याच्यानंतर मी तीळ घातलेला आहे, शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि जे काही माझ्याकडं आलं लसूण वगैरे आहे ना तर ते सगळं मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं, त्याच्यानंतरच हे सगळे मसाले घालायचे, त्यामुळं मसाला एकदम चांगला आपला बारीक होतो. तर ह्याच्यामध्येच परत मी मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे घालून हे सगळं एकदम आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर एकदम छान होतं मसाला आणि पटकन होतो, मग पटकन बनला जातो मसाला हा. तर हे सगळे मसाले बारीक करून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. तर तेल वगैरे घातल्यानंतर एकदम छान असा मसाला तयार होतो आपला. मी ह्याच्यामध्ये पाण्याचा जरासुद्धा यूज केलेला नाही आहे, एक थेंब एक थेंबसुद्धा पाणी ह्याच्यामध्ये मी घातलेलं नाही आहे. फक्त खोबरं वगैरे बारीक करून खोबऱ्यालाच तेल सुटलेलं असतं, त्यामुळं सगळे मसाले असे छान बारीक होतात. तर थोडंसं वरून तेलसुद्धा घातलेलं आहे मी आणि मसाल्याचा कलर बघा किती छान आलेला आहे. कारण काही जण कसं करतात की मसाला वगैरे खोबरं वगैरे बारीक करून घेतात, वरून तिखट मीठ वगैरे त्याच्यामध्ये मिक्स करतात, तर ते अगदी व्यवस्थित असं मिक्स होत नाही आणि कलर पण छान येत नाही. तर मी मिक्सरमध्ये सगळं लाल तिखट वगैरे घालून हा मसाला छानपैकी असं तयार करून घेतलेला आहे आणि तो मसाला आपल्याला वांग्यामध्ये अगदी व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आता मसाला एकदम छान असा बारीक झालेला आहे आपला. तर हा वांग्यामध्ये व्यवस्थित भरलेला आहे, चारी साईडने अगदी दाबून दाबून असा मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. तर छानपैकी असा मसाला भरून घेतला ना तर त्याच्यामधून म वांग्यामधून मसाला अजिबात सुटला जात नाही. तर छान असा मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जर का तुम्हाला याच्यामध्ये गरम मसाला वगैरे जर घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने सर्व वांगी इथं मी भरून घेतलेले आहेत. बघा किती मसाला छान भरलेला आहे. म्हणजे मसाला भरण्यावरती असतं, कारण जास्त मसाला व्यवस्थित भरला तर तो वांग्यातून सुटला जात नाही आणि शेवटपर्यंत मसाला माझा आहे असा वांग्यामध्ये राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने मसाला आपल्याला चांगला भरून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर इथं आपण पाणी न वापरता वांगं बनवणार आहे, त्याच्यामुळे हे प्रवासासाठी वगैरे दोन तीन दिवसासाठी आरामशीर वांगं राहू शकतं, खराब होत नाही.
तर ट्रॅव्हलिंगला वगैरे जाताना अशा प्रकारे वांगं भरलेलं वांगं आहे ना तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि टिफिनला वगैरे जर द्यायचं असेल ना तर तुम्ही हे अशा प्रकारचं वांगं देऊ शकता. आणि जर का हे वांगं संपवायचं असेल, म्हणजे जास्त आणले असतील, एक किलो वगैरे वांगी आणली असतील आणि ती संपत नसतील ना तर अशा प्रकारे हे वांगं बनवून ठेवायचं, काहीसुद्धा होत नाही दोन तीन दिवस याला. तर हे बनवून जर का आपण फ्रीजमध्ये वगैरे जर ठेवलं ठेवलं ना तर ते व्यवस्थित राहतं, खराब तर होत नाही अजिबात. तरी हे अशा प्रकारे मी आणलं की एक किलो वांगी आणली की सगळी कधी कधी तरी असं एकदम एक किलो वांगी वगैरे बनवून ठेवते. आणि घरी माणसं वगैरे जास्त असल्यामुळे ही वांगी सगळ्यांनी एक एक वांगं खाल्लं तरी संपून जातं. तर अशा प्रकारे ही वांगं मी बनवून ठेवत असते. तर रशाचं वगैरे केले की दोन तीन वांगीचं संपतात अशी. तर छानपैकी असं मी आज एक किलो वांगं इथं बनवत आहे. तर पॅनमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये ही सगळी वांगी आता मी घालून घेते. अशा प्रकारे वांगं केलं ना तर टेस्टला वगैरे एकदम भारी लागतं. तर अशा प्रकारचं वांगं एकदा नक्कीच ट्राय करून पहा आणि पटकन होतं आणि टेस्टला पण खूप छान लागतं. दरवेळेस म्हणजे आपण एकच प्रकारचं वांगं खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर माझ्या पद्धतीने अशा प्रकारे एकदा वांगं नक्कीच बनवून पहा आणि कसं झालं ते कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने वांगी बनवताना तर ते सुद्धा नक्कीच सांगा. तर इथं पॅन छोटं पडतंय मला, तर वांगी भरपूर असल्यामुळे मी थोडीशी वांगी याच्यामध्ये घालून घेतल्यात आणि ते आपल्याला सारखं एक दोन तीन मिनिटांनी दोन तीन मिनिटांनी चांगले हलवून घ्यायचे आहेत, कारण आपण तेलावरतीच फक्त फ्राय करतोय. तर ही सगळी वांगी मी दोन तीन मिनिटानंतर ही चांगली अशी हलवून घेतलेली आहेत आणि जी काही दुसरी शिल्लक राहिलेली वांगी आहेत ना तर ती दुसऱ्या पॅनमध्ये सुद्धा मी घालून ती भाजून घेणार आहे. आता जर का तुमच्याकडे हिरव्या कलरची वांगी असतील ना कोवळी कोवळी तरी ती तर एकदम बेस्ट लागतात. तर माझ्याकडे ही देशी आणली होती यावेळेस, तर ही सुद्धा दिसायला मोठी आहेत पण खूप कोवळी वांगी आहेत ही, त्यामुळे मी असं भरून वांगं केलेलं आहे. तर एकदम छान असं हे सुद्धा वांगं होतं, काटेरी वांगं. आणि जी काही तुमच्याकडे हिरव्या कलरची वांगी वगैरे असतात ना तर ती पण कोवळी कोवळी जर का असतील ना तर ती पण एकदम बेस्ट लागतात. तर इथं बघा मी जे काही शिल्लक राहिलेली वांगी आहेत ना तर ते दुसऱ्या पॅनमध्ये अशी घालून घेतलेली आहेत. आणि दोन्ही वांगीसुद्धा म्हणजे आपल्याला सारखं म्हणजे गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता हे झाकण लावून वगैरे आपल्याला एक पाच दहा मिनटाचं पाच मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी तर दोन्ही भांड्यांवरती झाकण लावून घेतलेलं आहे आणि एक पाच मिनटं चांगलं वाफ देऊन घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काही जास्त सारखं हलवत बसावं लागत नाही, स्टार्टिंगला फक्त जरासं हलवावं लागतं, तर त्याच्यानंतर आपल्याला जास्त हलवावं लागत नाही. चांगली वाफ दिल्यानंतर ना तर मस्त हे असं वांगं तयार होतं बघा. आणि फक्त पाच मिनटामध्येच हे आपलं छान असं वांगं तयार झालेलं आहे. जे काही आपण तेलामध्ये वांगं वगैरे भाजतो किंवा कोणतीही फोडणी दिली की त्याचा आवाज किती छान येतोय, तर हा आवाज मला फार आवडला म्हणून मी ठेवलेला आहे. तर छान असं वांगं आपलं तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथं बघा, मसाला अजिबात आपला वांग्यातला निघलेला नाही आहे, कारण ते व्यवस्थित नाजूक प्रकारे हलवायला लागतं आणि जास्त काही ओबडधोबड जर का हलवलं ना तर सगळा मसाला निघून जातो त्याच्यामधला. तर थोडंसं नाजूक असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर माझ्या एकासुद्धा वांग्यामधला इथं मसाला अजिबात बाहेर निघलेला नाही आहे. तर एकदम टेस्टी आणि छान असं वांगं झालेलं. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे वांगं बनवता ते सुद्धा सांगा. आणि बघा, तोंडाला पाणी सुटलं ना वांगं बघून. चला मग वेळ कशाला घालवते, अशा मस्तपैकी रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.